नमस्कार मित्रांनो, welcome to Bhausaheb Ankita vlog. आज आपल्याला जाण्याच्या सवासणीच काय करायचं, मटेरियल आणून घरी टाकायचं आहे आणि दुसरं काम म्हणजे कर्जतला जाऊन बटाटे घेऊन यायच्यात आणि तिसरं काम सचिन शेटला गावात जाऊन यादी द्यायची मटेरियलची. तर मग बघू काय होतंय आता, कोणतं काम पाटपणी होतंय त्याच्या हिशोबाने ओकेमध्ये करूत. बायचा चाललाय स्वयंपाक, बायचा चाललाय स्वयंपाक. बघा चुलीवरच्या भाकरी एकदम खरपुसात खावं लागते आणि जेवण करावं लागेल. आणि ह्या परुणी बघा तोंडात. मित्रांनो, आता आपण चाललो कर्जतला बटाटे लादा आणायला. तुम्हाला बातमी काय झाली, लय ऊन लय बघा, आपलं तोंड रात्री दोन नाद खराब होते. बघू शकता इकडं ज्वारी आणि इकडं ऊस बघा. हाईट इथभर जोरात गाडी आली म्हणून. बटाटे घेतलेत मित्रांनो, बघू शकता गोणीत. आता बिभीषण यायची वाट बघतोय आपण. बिभीषण कवा शिकते काय माहिती. मित्रांनो, बघा, कट्टा आणला 40 किलोचा बटाटा आहे, बटाटा. आणि आता आपल्याला जायचे बाटोका नाही, लग्नाच्या गणगणित लय डोकं दुखते, भूक लागली लय. आता हे दळणं चालल्यात बघा गव्हाची. कायच काय खाल्ले म्हणजे मी गेलोय असं आलोय का तुम्हाला तरी पटत का? 11:30 12ला इथे आणि एकला गडी पुन्हा आलाय. दिशी बाय. आलोच मित्रांनो राणा केले बाटू काढायला चालू. आता हळूहळू हळू 2 वाजे काढून न्यावं लागते, कारण परी उठली की अंकिताला सोडावं लागेल, त्याच्यामुळे टप दिशी काढावं लागेल. बाटू बघू शकता, बरंच आहे आपलं. इकडं दिसतं ही आणि इकडं दिसतं तिथपर्यंत आपलंच आहे. त्या पोल पोल दिसतं का तिथपर्यंत आहे. म्हणजे एकंदरीत बरंच आहे. बघू काय होईन ते होईन. लग्नासाठी ठेवली आपण, पाण्यात सोय नाही आपल्याला इथं. वाटतं घेऊन आले. परू, अय परू, कवाशी कुठली दादू, कवाशी झोपीतून उठली तू? आणि ही बघा मित्रांनो, आणखी थांब पात दाखवते. एक नंबर ताजी ताजी पात गावरान कांद्याची. आज बघा डाळ टाकून कसं काय मस्त होते. आणि ते बघा हळूचं कांदा, हे एक नंबर खायचं बिना औषधात, ती फक्त गावाकडंच. चला आता जेवण करू. नमस्कार मित्रांनो, बघू शकता परू झोपेतून उठली, जेवण बिवण केलं, खेळलंय. आणि हा बघा आपला डॉन एडिटर. आपल्या इन्स्टा जेवढे व्हिडिओ असतात तो हाच डॉन एडिट करतो. आपल्याकडे एडिटिंग नाही, आपलं डोकं चालू शकतो, व्हिडिओ काढू शकतो, एडिटिंग फक्त हेच करतो.
नात करते काय?
नात करते का? टिल्या बोलतो टिल्या नाही का बाबा, धुम धुम धुम. खाऊनच टाकेन तुला खोट्या. आणि तिकडे बघा जी पोरगी कॉलेजला, तिकडे तुम्हाला एक जादू दाखवतो, जादू.
कॉलेजला नटून लई शायनिंग आणली ना, अशी नवऱ्याची ताल्या भांडे घासावं लागतात. किती शिका, काहीच नाही. कसं वाटतं अंकिता भांडे घासताना? हा हा. आणि लग्नाच्या आधी हेच म्हणतात, मी काम करणार नाही, करा. बघा, रोज ही अंकिताला उशीरच होतो गाय सोडायला. आणि हे आमचं बुटारनं सुटत नाही आणि नुसतं पळत. कुठे गेला सूर्यदेव? काय कॅमेरा दिसना. जायचा सूर्यात मात्र पॉवर आहे, डोळ्याची आई पाहिजे होती, कॅमेऱ्यातून सुद्धा बघू शकत नाही. हे बघा मित्रांनो, आज अंकलची तर गडी खायला तो बिभीषण बघा जेवण कसा मागं पळतोय. मागचा कॅमेराच बंद आहे आपलं, ते चालू करावं लागेल. मग अंकल दाखवतो तुम्हाला अंकल. आणि इकडे बघा, नवरीन कलवऱ्या आणि काकी वाडी त्या जेवाया. या बघा. हा, एकदम ओके मध्ये झाले. रेटराम खाल्ल्या तर जाऊन झोपायचं.